नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजच्या ब्लॉगमध्ये आपण कोल्हापूर जिल्ह्यातील अभिमान, भक्तीचा केंद्रबिंदू, दख्खनचा राजा श्री ज्योतिबा यांचं पवित्र मंदिर पाहणार आहोत. निसर्ग, भक्ती आणि इतिहास यांचं सुंदर मिश्रण असलेला हा डोंगर आपल्याला एक वेगळीच अनुभूती घेऊन जातो. चला तर सुरू करूया आपल्या खास प्रवासाला. कोल्हापूरपासून सुमारे 18 किलोमीटर अंतरावर असलेला ज्योतिबा डोंगर. वर जाताना दोन्ही बाजूला निसर्ग, थंड हवा आणि रस्त्यावर दिसणारा गुलाबी रंग, कारण इथलं प्रसिद्ध गुलाल उत्सव. येणाऱ्या प्रत्येक भाविकाला हा गुलाबी रंग जणू देवाचा आनंदाचा आशीर्वादच देतो. मंदिराकडे जाताना दोन्ही बाजूला मिळणाऱ्या फुलांच्या माळा, गुलाल आणि नवरात्र चैत्रात दिसणारी रंगाची उधळण, सगळंच काही एक वेगळंच वातावरण तयार करतं. इथल्या लोकांची श्रद्धा आणि भक्ती पाहून मन खूप शांत होतं. मंदिरात पोचताच सर्वप्रथम नजरेत भरतो तो विशाल असा कळस आणि सर्वत्र पडलेला गुलाबी रंग. मंदिराच्या बाहेर दुकाने, नारळ, फुले, प्रसाद आणि भक्तांनी गजबजलेली परिसर जणू काही एक आध्यात्मिक बाजार आहे. इथे लोक पारंपरिक पोशाखात, ढोल ताशाच्या गजरात ज्योतिबाच्या जयघोष घेताना दिसतात. ज्योतिबा मंदिराचा इतिहास मनोरंजक आहे. पुरातन वर्णन आहे की रत्नेश्वर आणि ब्रह्मादेवी यांच्या योगाने ज्योतिबाचा अवतार झाला. त्यांनी राक्षस मल्ल आणि मल्हारी यांचा संहार करून दक्षिण प्रदेशाला सुरक्षित केलं. म्हणूनच लोक त्यांना दख्खनचा राजा असं म्हटलं जातं. सध्याचे मंदिर 1730मध्ये निधी दिलेल्या राजा रामचंद्र पंत आत्म्यास यांनी बांधलेले आहे. दगडी वास्तू, उंच कळस, प्राचीन शिल्पकाम हे मंदिर पाहताना एक वेगळंच समाधान वाटतं. मित्रांनो, ज्योतिबा मंदिराचं खास वैशिष्ट्य म्हणजे इथला गुलाल. चैत्राच्या मोठ्या मेळ्यात संपूर्ण मंदिर आणि परिसर या गुलालाने न्हावून जातं. इथे येणाऱ्या भक्तांचा नवस खास असतो. काही लोक पायी येतात, काही ढोल ताशांसह येतात, तर काही पूर्ण परंपरेने गुलाल वाहतात. ज्योतिबा नाव घ्यावं, संकट दूर व्हावं, अशी गावोगावी सांगितले जातं. लोक श्रद्धेने इथे येतात आणि मनातली इच्छा देवाला सोपवतात.
ज्योतिबा म्हटलं की गुलालाचं महत्त्व खास आहे. चैतन्य, रंग, उत्साह आणि भक्तीचं हे प्रतीक. चैत्र महिन्यात तर इथला गुलाल उत्सव जगप्रसिद्ध आहे. संपूर्ण डोंगर गुलाबी रंगात न्हावून निघतो. आजही तुम्हाला आपसास गुलाबी रंगाचे कपडे, भक्तांचे गुलाल टाकतानाचे दृश्य दिसेल. मुख्य गर्भगृहात असलेली श्री ज्योतिबांची मूर्ती अत्यंत भव्य आणि तेजस्वी आहे. भाविक शांतपणे दर्शन घेताना दिसतात. तर मित्रांनो, हा होता आजचा दख्खनचा राजा ज्योतिबा डोंगराचा प्रवास. जर तुम्ही कोल्हापूरला येणार असाल तर ज्योतिबा डोंगराला नक्की भेट द्या. भक्ती, परंपरा, निसर्ग आणि शांती सगळं एकाच ठिकाणी मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करायला आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.